हाय फ्रेंड्स, मी वर्षा पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं माझ्या नवीन एका व्लॉगमध्ये. तर आज आहे मंगळवार, संध्याकाळचा व्लॉग स्टार्ट केला आहे. तर देवपूजा वगैरे करून घेतले, बाकीची कामं झालेत, स्वयंपाक करायचा आहे. आज काहीतरी गोड पदार्थ बनवतीये. तर इथे बघा टिकली मी वरती लावले, जिथे गोंदलंय तिथे कधीच नाही लावत.
ते घेतलीस का?
कशी दिसते नक्की सांगा.
ते नाही घेतलं. मला काय एवढं समजत नाही का?
तर साहेबांना वाटलं मी खराब झालेला गूळच ह्याच्यामध्ये आता घालतेय. तर इथे बघा मी बनवते रताळ्याच्या घाऱ्या, भरपूर दिवसातून आज बनवणार आहे. मार्केटला गेले होते परवा, तेव्हा एक किलो रताळे घेऊन आलेले, तर आज घाऱ्या करायचं ठरवलं. शिजवून घेतलेत. आता तुम्हाला गंमत दाखवते पुढे. इथे जो घरात गूळ होता ना तो मी बारीक असा चिरून घेतलेला आणि अजून गूळ लागणार होता, त्याच्यामुळे मी हे पॅकेट फोडलं. तर हे पॅकेट बघा कसं निघालं आहे. डीमार्टमधून हा गूळ मी आणला होता आणि एक सव्वा महिना किंवा जास्तीत जास्त दीड महिना झाला असेल आणून ठेवला आहे. आत्ताच मी पॅकेट फोडलं तर आतमध्ये असा गूळ निघाला. आता हा असा गूळ कशानं झाला आहे मला पण नाही कळालं. खाली त्याला पाणी पण सुटलं आहे आणि वाससुद्धा एकदम असा वेगळाच येत होता त्या गुळाचा. तर इथे तुम्ही एक्सपायरी पण बघू शकता, झालेली नाही आहे अजून, खूप आहेत दिवस. पण कसा काय हा गूळ खराब झाला आहे मलाच नाही कळालं. गावाला बघा असताना मला आठवतंय मुंगळे वगैरे लागायचे गुळाला, गुळाच्या ढेपला, तेव्हा असा गुळ व्हायचा. मग ह्याला हे पॅकिंग होतं, मग अगोदरच असं होतं की काय मलासुद्धा नाही माहीत आता काय झालं नक्की ह्या गुळाला. पण असा कसा गूळ खराब होऊ शकतो याचाच मला आता प्रश्न पडला आहे. पूर्ण पॅकिंग डब्यामध्ये असताना मी आत्ताच खोलला आणि डायरेक्ट तसा गूळ निघाला. मग तो डीमार्टमध्येच तसा होता का काय आता काय ते को देवालाच माहिती. तर मला नंतर परत गूळ आणावा लागला दुकानातून. अर्धा किलो गूळ आता हा वाया गेला बघा. तर कसं पॅकिंग होता त्यामुळे आपण बघू पण नाही शकत. तरी आपण काय करतो, एक्सपायर डेट वगैरे बघतो आणि घेतो सामान. तर आतमध्ये एक्सपायरी डेट वगैरे झाली नसेल तरी बघा असं खराब निघू शकतो सामान. आता ह्यात प्रत्यक्ष उदाहरण आहे पुढं, कसा गूळ खराब झाला हे देवालाच माहिती. आणि असा कसा झालेला पांढरा वगैरे पडलेला. तर चला जाऊ द्या. घाऱ्या बनवते मी. इथे रताळे एक किलो शिजत घातलेली, त्याची साल काढून घेतली. आणि झालं असं की मी लवकर बनवायचं ठरवलेलं आणि नेमकं उशीर झाला. असं काहीतरी ठरवते ना तेव्हा नेमकं काहीतरी उलटंच होत असतं आणि तसंच झालं आज पण.
तर काय झालं, हे ऑफिसवरून आज लवकर आलेले, त्यांना लागलेली भूक. तर हे म्हटले मला काहीतरी नाश्त्याला आण. तर घरात मी मका मुलांना म्हणजे शिजवायला ठेवलेली, म्हटलं त्याचं फ्राय करून द्यायचं, सगळ्यांनीच ते खायचं. हे यांना काही दम निघत नव्हता, मग ह्यांनी पॅटीस आणायला लावलं. आणि ह्यांचं कसं असतं, स्वतः काही आणणार नाहीत, ऑर्डर नुसते सोडते ती आणि तू घेऊन ये, तू घेऊन ये. मग माझं सगळं बाकीचं काम राहतं. त्यांना येता येता भूक लागलेली तर काय आणता आलं नाही. घरी आल्यानंतर मला सांगितलं. तिथं गेले तर आता रमजान वगैरे म्हणजे तो महिना चालू आहे ना, त्याच्यामुळे त्या लोकांची खूप गर्दी तिथं होती, कारण टायमिंग होता त्या लोकांचा तो खाण्याचा. मग ती पण तिथं एवढी गर्दी होती ना त्या स्टॉलवरती, मला तिथेच पंधरा वीस मिनटं थांबावं लागलं. त्याच्यानंतर मग मी घरी आले घेऊन. तोपर्यंत आराध्या पण स्कूलवरून आलेली आणि झालं असं की तिला पॅटीस खायचं होतं आणि तिच्यासाठी मी समोसा आणलेला. मग तिनं काय खाल्लंच नाही, रुसून बसली. मग आम्ही सगळ्यांनी खाल्लं आणि मग ती तशीच राहिली. आदिराजला मी ट्युशनला सॉरी डान्स क्लासला सोडायला गेले, तर मग हे बोलले की तिला पण घेऊन ये पॅटीस परत, ती तशीच उपाशी राहील म्हणून. असं झालं. परत गेले, परत स्टॉलवरती तेवढीच गर्दी होती. तिथे आणखी माझी दहा पंधरा मिनटं गेली. म्हणजे असं जवळजवळ अर्धा पाऊण तास माझा बाहेरच गेला आणि मला घाऱ्या करायला एवढा लेट झाला ना की बासच. मग मला करू नाही वाटत असं झालं. मी ठरवलं न तसं झालं नाही ना की मला खूप मग इच्छाच होत नाही काय करायची, माझी चिडचिड होती. मी यांच्यावर लय चिडचिड केली मग. तर इथे बघा तुम्हाला तुतू दिसत असतील तर काकांनी दिले, ते सुद्धा मला दीदीच्या घरी आणून ठेवलेले, तर ते सुद्धा मी चार दिवस झाले गेले नव्हते आणायला. ती बोलत होती की घेऊन जा घेऊन जा. आज आराध्याला मी लावलं आणि तिनं तुतू घेऊन आली. तर इथे बघा मी गूळ घेतलेला, त्याच्यामध्ये जी रताळ आपण शिजवून घेतलेली ना ती चांगली स्मॅश करून घ्यायची, एकदम सगळं स्मॅश करून घ्यायचं, ते एकजीव झालं पाहिजे. आणि मग त्याच्यात थोडीशी हळद टाकली आणि आपली वेलची पूड टाकली आणि आपलं गव्हाचं पीठ जेवढं मावेल ना तेवढंच मळायचं, म्हणजे छान होतात घाऱ्या. मी दरवेळेस असंच करते, एक किलोच रताळ्याच्या मी करते. दोन तीन दिवस राहिल्या तरी त्या खराब नाहीत होत, कारण सगळ्यांनाच आवडतात आमच्या घरी, त्यामुळं मग भरपूर करते. आणि रताळ्याच्या घाऱ्याचं कसं आहे, खूप वेळ लागतो त्या बनवायला पण तळायला पण, आणि एकटं माणूस असेल ना तर खूपच वेळ जातो. एक तळायला आणि एक करायला असेल ना तर नाही जास्त वेळ जात, पण मी एकटीच होते त्याच्यामुळं खूप वेळ जाणार होता. त्यामुळं मी ठरवलेलं की लवकरच उरकायचं, पण नेमकं उशीरच झाला. तर मग अशी चिडचिड चिडचिड करून आधीच तो गूळ पण खराब निघाला करून मग मी घाऱ्या करायला घेतल्या. मग पीठ वगैरे मळून ठेवलं मी आणि खूप भांडी साचलेली म्हणजे नाश्त्याची आमची, त्या तिघांचे टिफिन, मग सगळं किचन क्लीन करून झाडू परत एकदा मारला मी आणि मग पीठ वगैरे मळून ठेवलं.
तर इथं आराध्याची लुडबुड चालली बघा. तिला करायचं होतं, ती म्हणली मी मळते. आता तिला आधी स्किनचा प्रॉब्लेम झाला आहे हाताला. तिला सांगत असते मी की पिठाचं वगैरे असलं काय तू खेळ खेळत जाऊ नको. तिला ॲलर्जी आहे खूप अशी धुळीची ह्याची, तरी पण ती धुळीतच ह्याच्यातच खेळत असते. आणि ऑलरेडी एवढं चामडं निघतंय हाताचं, तरी पण ती ऐकत नाही. आणि इथे माझ्या मागं लागलेली की तिला गव्हाचं पीठ पाहिजे होतं. ती भांडी कुंडी खेळत होती, त्याच्यासाठी तिला पीठ मळायचं होतं. त्यानंतर बघा बाकीचं काम करून घेतलं आणि खूप लेट झालेला, तुम्हाला सांगते साडेआठ वाजले असतील. आदिराज आठला येतो डान्स क्लासवरून, तो हो सव्वा आठलाच मी करायला घेतल्या ह्या घाऱ्या. हे आणायला गेले होते, तेवढं एक काम माझं हलकं केलं. मग इथे मी करायला घेतल्या घाऱ्या. तर आपण दोन प्रकारे पण करू शकतो, असं पण लाटून करू शकतो किंवा प्लॅस्टिकची एक पिशवी खाली हातरायची आणि हाताने अशा थापायचं, पण ते थापायला ना खूप वेळ लागतो. तसं सरकतं पीठ पटपट, एकदम मऊ असतं, त्याच्यामुळं असं दोन प्रकारे करू शकतो. तर मी लाटणंच हे केलं, म्हटलं पटपट होतील. पटपट लाटून घेतल्या आणि जेवढ्या मला आत्ता लागणार आहेत ना खायला तेवढ्याच मी केल्या, कारण खूप लेट तळायला पण झाला होता मला. आणि मग म्हटलं जेवायला वगैरे खूप उशीर होईल. जेव्हा जेवढ्या लागणार होत्या तेवढ्याच मी केल्या, तळल्या आणि मग आम्ही जेवलो. तर तुम्ही ह्याला घाऱ्या म्हणता का काय म्हणता रताळ्याचं सांगा नक्की. तर लग्नाच्या अगोदर तर मी रताळ्याच्या घाऱ्या करतात हे मला माहीत पण नव्हतं. आमच्या इकडे भोपळ्याच्याच घाऱ्या करतात, पण इकडं आल्यापासून माझ्या नंदुबाई करायच्या आणि ह्यांना पण लय आवडतात ना. मग हे म्हणले तू शिक, मग त्यांचंच बघून बघून मी शिकले ना, आता मी करते घाऱ्या. आणि मला आता भोपळ्यापेक्षा रताळ्याच्याच बऱ्या वाटतात घाऱ्या, कारण सोप्या पण आहेत, लगेच होतात. रताळ्याचं शिजाय घातलं की लगेच काम होतं, पण भोपळ्याचं भोपळा खिसायचा, मग तो शिजवायचा आणि नंतर मग करायचा, हा असं खूप त्याच्यामध्ये वेळ जातो. टेस्ट जवळपास सेमच लागते, त्यात काय हे नाही. त्यामुळं मग मी रताळ्याच्याच करते. लग्न झाल्यापासून फक्त रताळ्याच्याच घाऱ्या मी केलेल्या आहेत. तर असा होता आजचा छोटासा ब्लॉग. रताळ्याच्या घाऱ्या मी बनवल्या. तुम्ही कधी खाल्ल्यात का किंवा बनवल्यात का नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला पण आवडतात का नाही ते पण सांगा. तुम्हाला भोपळ्याच्या घाऱ्या आवडतात की रताळ्याच्या. आणि आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा.